हे किचन वेस्ट आहे ते माझं अगदी तयार किचन वेस्ट आहे. ही कुंडी आहे ती ही प्रोसेसमध्ये आहे आणि हे आता मी तिसरी कुंडी भरलेली आहे. हे बघा, हे अशा प्रकारे एवढं ओलसरपणा राहायला पाहिजे. जर ह्याच्यापेक्षा जास्त जर काही तुमचं किचन वेस्ट ओलं होत असेल तर त्याच्यामध्ये वास हा येणारच. तर हे बघा माझा, हे आता हल्लीच भरलेली आहे, मला वाटतं 8 दिवस पण नाही झाले अजून भरून. तर हे एवढं प्रमाण मेंटेन केलं पाहिजे तर आपलं किचन वेस्ट हे जे आत्ता मी तुम्हाला दाखवलं तशा प्रकारे होणार आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला कुठे ओलं दिसतंय का, कुठे किडे दिसत आहेत, कसलाही वाससुद्धा याला येत नाही आहे. हे असं तुम्ही खालून वरपर्यंत असं ढवळलं पाहिजे, वर खाली कचरा केला पाहिजे, म्हणजे खालचा जो कुसलेला कचरा आहे तो वरती येतो आणि वरचा जो आपण नवीन टाकलेला कचरा आहे तर तो कुसतो आणि आपलं कंपोस्ट हे लवकर तयार व्हायला मदत होते. आणि असं ढवळून झालं की आपण त्याला झाकून ठेवायचं आहे. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा घरच्या घरी किचन वेस्ट असं छानपैकी तयार करता येईल आणि तुमच्या झाडांना त्याचा वापर करता येईल. किचन वेस्ट कंपोस्ट तयार करत असताना बऱ्याच जणांना बरेचसे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात आणि ते म्हणजे की किचन वेस्टचा खूप घाण वास येणे किंवा किचन वेस्टमध्ये किडे होणे, किचन वेस्टला पाणी सुटणे. तर असे जे प्रॉब्लेम्स येतात तर ते कशामुळे येतात आणि त्याच्यावरती आपण कोणता उपाय करू शकतो हे बघण्यासाठीच आज आपण इथे पुन्हा एकदा किचन वेस्ट कंपोस्टवरती व्हिडिओ टाकावा असं मला वाटलं. कारण काय मी कमेंट्स बघितल्या तर कमेंट्स होत्या की मुंग्या लागतात किंवा त्याच्यामध्ये किडे होतात, तर त्याच्यासाठी काय करायचं. तर अजूनही मे महिना सुरू आहे आणि आपण अजूनही कंपोस्टिंग करू शकतो. कारण काय की जूनमध्ये अगदी काही लगेचच खूप असा पाऊस लागतो असं नाही आहे, म्हणजे अजूनसुद्धा आपल्याकडे वेळ आहे आणि त्याच्यामध्ये आपण अजून कंपोस्टिंग करू शकतो. तर हे मी जे तुम्हाला ज्यावेळेला व्हिडिओ केला तर त्यावेळेला जे मी तुम्हाला तयार झालेलं खत दाखवलं होतं तर हे तेच खत आहे. त्यावेळेस बघा ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी अजून राहिलेले अवशेष दिसत होते तुम्हाला, म्हणजे भाज्यांची देठं वगैरे अशी दिसत होती. पण आत्ता जर काही तुम्ही बघितलं तर एकदम असं मातीसारखं झालेलं आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काहीच राहिलेलं दिसत नाही. हे बघा, हे असं, आणि त्याचा कलरसुद्धा डार्क झालेला आहे. त्यावेळेला जरा थोडंसं माती असते तसं दिसत होतं, पण आत्ता मात्र ते त्याचा कलर हा खतासारखा पूर्णपणे झालेला तुम्हाला दिसतोय. तर किडे होणे किंवा वास येणे तर हा प्रकार का होतो किंवा असे प्रॉब्लेम्स का येतात? तर तुम्ही ज्या वेळेला किचन वेस्ट कंपोस्ट करायला घेतात आणि त्यावेळेला ह्याच्यामध्ये खडे आहेत, म्हणजे आपण जो मातीचा थर देतो त्यामध्ये थोडेसे खडे गेलेले ते मी काढते. तर ज्या वेळेला आपण खत तयार करायला घेतो त्यावेळेला ओला कचरा टाकल्यानंतर त्याच्यावरती मातीचा थर दिला पाहिजे किंवा एक सुक्या कचऱ्याचा थर दिला पाहिजे. त्यानंतर पुन्हा आपण ओल्या कचऱ्याचा थर आणि त्यानंतर पुन्हा सुक्या कचऱ्याचा थर असा आपण थर लावले पाहिजेत आणि त्याच्यावर मध्ये थोडीशी मातीचा थरसुद्धा दिला पाहिजे. जर तुमच्याकडे असं तयार केलेलं अगोदरचं कंपोस्ट असेल, जर तुम्हाला फास्ट कंपोस्टिंग व्हायला पाहिजे असेल तर तुमच्याकडे असं आधी तयार केलेलं कंपोस्टिंग असेल तर तो थर थोडासा द्यायचा. म्हणजे काय होतं की कंपोस्ट होण्याची प्रक्रिया ही फास्ट होते. आणि पाणी सुटणे, किचन वेस्टला पाणी सुटतं कारण काय की ऑलरेडी आपण त्याला ओला कचरा टाकलेला असतो आणि त्याच्यावरती जर काय तुम्ही सुक्या कचऱ्याचा थर दिला नाही, जर सुका कचरा तुमच्याकडे नसेल तर ब्राऊन पेपर असेल तर ब्राऊन पेपरचा सुद्धा तुम्ही त्यावरती थर देऊ शकता. हे बघा, हे असं जर काही ब्राऊन पेपर तुमच्याकडे असेल, फक्त ह्याला प्लास्टिक कुठेही असता कामा नये, तर हा ह्याचे तुकडे करायचे आणि ह्याचा एक थर द्यायचा आणि त्यानंतर मग तुम्ही ओला कचरा टाकायचा आहे. म्हणजे जो ओल्या कचऱ्याला पाणी जे सुटतं तर ते असा सुका कचरा ॲब्सॉर्ब करून घेतो आणि त्यामुळे जास्त ओलसरपणा राहत नाही. आणि आता किचन वेस्टमध्ये अळ्या होतात किंवा मुंग्या होतात, तर मुंग्या होण्याचं कारण म्हणजे काय की तुम्ही कोणताही गोड पदार्थ म्हणजे शिजलेलं कोणतंही अन्न टाकायचं नाही किंवा फळं जर टाकत असाल तर केळी वगैरे अशीच टाकायची नाही, त्याची सालं टाकायची किंवा फळांची सालं टाकायची. डायरेक्ट गोड फळ जर काय टाकलं तर मुंग्या होण्याची शक्यता आहे. आणि जास्त ओलसरपणा राहिल्यानंतर, तर ओलसरपणा राहण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं आणि त्याच्यावरती आपण काय करायचं तेही आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. आणि पाणी सुटण्याचं सुद्धा कारण सांगितलं की तुम्ही जर काय ओला कचरा आणि सुका कचरा असं जर काय मेंटेन केला नाही तर मात्र त्याला पाणी सुटतं आणि अळ्या होतात, असंही बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे. तर आपण किचन वेस्ट किंवा कंपोस्टिंग तयार करत असताना तर अळ्या ह्या होणारच, कारण काय की खत कुसण्याचं किंवा अळ्या तयार झाल्यानंतर ते खातात ते पदार्थ, म्हणजे जे आपण टाकतो भाजीची देठं वगैरे, आणि त्याच्यापासूनच खत तयार होतं, त्यामुळे अळ्या होतात, पण त्याच्यावरती त्या बाहेर येत नाहीत, त्या आतमध्येच असतात आणि आपण त्याच्यावरती झाकण ठेवत असतो, त्यामुळे त्यांचा आपल्याला काही एक त्रास होत नाही. आणि तिसरं म्हणजे की किचन वेस्टला वास येतो, तर वास येतो कधी येतो, तर तुम्ही जर किचन वेस्टमध्ये ओला आणि सुका असा कचरा जर काय मेंटेन केला नाही आणि ओला कचरा जास्त झाला तर तो कुसण्याऐवजी सडायला लागतो आणि त्याला जसं गटरमध्ये वगैरे वास येतो ना तशा प्रकारचा वास यायला सुरुवात होते. म्हणजेच सगळे प्रॉब्लेम्स हे तुम्ही जर काय ओला कचरा आणि सुका कचरा यांचा थर व्यवस्थित दिलात तर कोणताच प्रॉब्लेम तुम्हाला येत नाही. आता हा वास येतो त्याचं मला माहिती, म्हणजे माझं फर्स्ट टाईम जे खत केलेलं होतं तर ते सुद्धा माझं चुकलेलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये पण मिस्टेक झालेल्या होत्या आणि असेच प्रॉब्लेम्स आले होते. आणि नंतर जे तुम्हाला मी ज्यावेळेला व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवला तर ते माझं अगदी हे खत व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्या जो व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवला त्यावेळेला मी एक कुंडी भरली होती आणि त्या कुंडीतलं बघा आत्ता इथंपर्यंत एवढं खत तयार झालेलं आहे. आणि बघा पूर्णपणे सुका आहे. तुम्हाला याच्यामध्ये कुठे अळ्या दिसत आहेत का बघा तुम्ही, म्हणजे अळ्या सुरुवातीच्या ह्याला झाल्या पण ते कशा आतमध्येच होत्या, म्हणजे त्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि जर अगदीच सुकं वरून वाटलं तर आपण थोडंसं पाणी मारायचं त्याच्यावरती आणि झाकून ठेवायचं. आणि किचन वेस्ट कंपोस्टिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास येणे किंवा दुर्गंधी येणे याचा दुसरा एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय की तुम्ही त्याला हलवलं पाहिजे, म्हणजे खालून वर असं करायला पाहिजे. कारण काय, त्याला ऑक्सिजन जर काय खाली वरपर्यंत जर पोहोचला तर त्याला दुर्गंधी येत नाही, का किचन वेस्ट हे चांगलं तयार होतं त्याला ऑक्सिजन मिळाल्यामुळे, आणि ते कुसण्याची प्रक्रियासुद्धा अगदी व्यवस्थित होते आणि लवकर होते. हे बघा आता हे जे आहे ती ही कुंडी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भरून दाखवलेली होती. याला मला वाटतं अजून 1.5 महिना झाला असेल नसेल, पण तेवढ्यामध्ये बघा बऱ्यापैकी हे खत तयार झालेलं आहे. जर आत्ता मला कुंडी भरायची असेल तर मी हे खत डायरेक्ट असं सुद्धा टाकू शकते, कारण काय बरंच थोडंसं असं याचा अवशेष राहिलेला आहे. तर डायरेक्ट किचन वेस्ट टाकण्यापेक्षा डायरेक्ट आपण असं सुद्धा टाकू शकतो. आता हे मी जर काय झाकून ठेवलं तर 2-3 दिवसामध्ये हे सुद्धा पूर्णपणे असं अशा ह्याच्यामध्ये रूपांतर होईल. 15 दिवस किंवा 10 दिवसामध्ये जर काय हे ठेवलं झाकून तर अजूनही होईल. मला काही तशी घाई नाही आहे, त्यामुळे मी ते तसं ठेवलेलं आहे. आणि दुसरे मी 2 कुंड्या अजून करायला घेतलेल्या आहेत. तर किचन वेस्ट तयार करत असताना आपण त्याच्यामध्ये दही आणि गूळ हे टाकायचं आहे. म्हणजे जे सूक्ष्मजीव असतात तर ते लवकर तयार होतात आणि त्याच्यामुळे आपलं किचन वेस्ट हे लवकर तयार होतं. किंवा तुम्ही असं तयार तुमच्याकडे किचन वेस्ट तयार असेल तर त्याच्यातला थोडासा पार्ट हा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जर काय काळजी घेतली तर अजिबात किचन वेस्टला वास येणार नाही. किचन वेस्टमध्ये किडे म्हणजे त्याच्यातून बाहेर येतच नाही, होतात किडे पण ते आपल्याला त्याचा काही एक अपाय होत नाही. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, पण वास किंवा दुर्गंधी हा प्रकार अजिबात होत नाही किंवा किचन वेस्ट ओलं राहत नाही, अगदी व्यवस्थित मेंटेन होतं. दर तुम्ही 8 दिवसांनी खालीवर करायचं आहे, पूर्णपणे खाली वर असं हलवायचं आहे. असं एखादं तुमच्याकडे इन्स्ट्रुमेंट असेल तर, किंवा माझ्याकडे दुसरं आहे ते दाखवते, त्यांनी जर काय तुम्ही पूर्णपणे असं खालीवर करता येईल असं काहीतरी तुम्ही वापरायचं आहे.
हे एक आहे. तर ह्या अशा इन्स्ट्रुमेंटने तुम्ही जर काही खालीवर पूर्णपणे केलात तर अजिबात त्याला वास येत नाही, स्मेल येत नाही आणि काही एक घाण वाटत नाही. म्हणजे मी आता ही एक कुंडी ही एक केलं हे आणि आत्ता ही दुसरी माझी कुंडी तयार झालेली आहे आणि एक मी आत्ताच काल परवाच ठेवलेली आहे, कारण हे आता तयार होत आलं, ह्याच्यातच पुन्हा जर काही कचरा भरला तर त्याला वेळ लागणार. हे बऱ्यापैकी तयार झालेलं आहे आणि म्हणून मी आता तिसरी एक कुंडी तयार करायला घेतलेली आहे. त्यामुळे मला आता चांगला कॉन्फिडन्स आलेला आहे की किचन वेस्टमध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही तयार करत असताना किंवा वास येत नाही. उलट मी हे जे खत तयार केलं ह्याच्यामध्ये मी संत्र्याच्या साली टाकलेल्या आणि खत अगदी तयार झालं, असं उघडलं तर त्याला संत्र्याचाच मस्त असा मंद वास येत होता. म्हणजे त्यामुळे घाण वास येणे हा प्रकार फक्त जास्त पाणी तुम्ही जर काय त्याच्यामध्ये टाकलात तरच होऊ शकतो आणि तुम्ही जर काय ढवळलं नाहीत, वर खाली केलं नाहीत, त्याला हवा मिळालीच नाही तर मात्र त्याला अगदी गटरला वास येतो तसा वास येण्याची शक्यता आहे, नव्हे येतोच. तर ह्या तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या किचन वेस्टला मुंग्याही लागणार नाहीत. एक म्हणजे शिजलेलं कोणताही अन्नपदार्थ टाकायचा नाही आहे आणि ओला कचरा आणि सुका कचरा हा मेंटेन करायचा आहे. तर आपलंही किचन वेस्टपासून बनलेलं खत हे असंच छान होईल आणि ते व्हावं म्हणूनच मी जे तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावरती उपाय सांगितलेला आहे. बघा, सगळा कचरा कुसलेला आहे, फक्त याच्यामध्ये थोडे थोडे कुठेतरी अंड्याची टरफलं दिसत आहेत, ती लवकर कुसत नाहीत, त्यामुळे तेच फक्त दिसत आहेत, नाही तर तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही कचऱ्याचा अवशेष दिसत नाही. असं एवढं मस्त आणि एवढं छान असं खत झालेलं आहे आणि ते आपण घरी केलेलं आहे, ह्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो म्हणजे विकत आणण्यापेक्षा. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा किचन वेस्ट करा आणि घरच्या घरी तुमच्या गार्डनसाठी ते वापरा. फ्रीमध्ये जर आपल्याला दुसरं एक म्हणजे घाण होत नाही आणि दुसरं म्हणजे आपल्याला खतसुद्धा फ्रीमध्ये मिळतं आणि आपण म्हणजे भरपूर घालू शकतो आणि हे अगदी नॅचरल असल्यामुळे याच्यापासून कोणत्याही प्रकारचा अपाय होत नाही आपल्या झाडांना आणि उलट झाडं चांगलीच वाढतात, त्याला नुकसान काहीच होत नाही. म्हणजे हे काय केमिकलयुक्त नाही आहे, त्यामुळे हे आपण झाडांना भरपूर दिलं तरी तसं काय ह्याचा नुकसान होत नाही. तर thank you. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.